नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाचे भाव वाढणार का, कापसाचे भाव कुठपर्यंत चालू आहे, काय चालू आहे, तज्ज्ञांचे काय मत आहे, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. कापूस उत्पादकांना मोठा दिलासा आहे मित्रांनो. कापूस खरेदीवरील प्रतिबंध अखेर उठवला. वाचा सविस्तर माहिती काय बघूया आपण आधी. कापूस खरेदीसाठी लादलेली प्रतिबंधित अखेर शासनाने उठवल्याचे किनवट व माहूर तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर आता विदर्भ व हिमायतनगर येथील भारतीय कापूस निगम लिमिटेडच्या खरेदी केंद्रावर कोणत्याही अट न घालता शेतकऱ्यांना कापूस हमीभावाने खरेदी करण्यात येणार आहे. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या शेतकऱ्यांचा हा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. किनवट व माहूर तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक निर्णय अखेर शासन स्तरावर घेण्यात आला असून कापूस खरेदीसाठी लादलेले प्रतिबंध आता उठवण्यात आला आहे. यामुळे आता विदर्भ व हिमायतनगर येथील भारतीय कापूस मंडळ यांच्या खरेदी केंद्रावरील कोणतीही अट न घालता शेतकऱ्यांना कापूस हमीभावाने खरेदी करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे सीमावर्ती व आदिवासी भागातील शेतकऱ्यांना मोठा प्रश्न मार्गी लागला आहे. तेलंगणातील ऐलाबाद येथील CCI खरेदी केंद्रावर किनवट व माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना कापूस हमीभावाने आणि टोकन पद्धतीने खरेदी करण्यात यावी अशी मागणी आमदार भीमराव केराम यांनी राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोग नवीन दिल्ली येथे सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर आयोगाने हस्तक्षेपामुळे या प्रश्नावर तोडगा निघाला आहे. विदर्भ व हिमायतनगर केंद्रावरील विनाअट खरेदी केंद्र सुरू झाले आहे मित्रांनो. तुर्तास ऐलाबाद येथील विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, पुसद, दारव्हा, घाटंजी, पांढरकवडा, महागाव तसेच नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथील CCI कापूस खरेदी केंद्रावर किनवट व माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांना कापूस कोणतीही अट न घालता खरेदी करण्यात येणार असल्याची माहिती आमदार भीमराव केराम यांनी दिली आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 3900 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7270 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 184 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7475 रुपये आणि सर्वात दर भेटले 7387 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 577 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 1252 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7375 रुपये आणि सर्वात दर भेटले 7347 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हबीड, आवक आलेली 2201 क्विंटलची, किमान दर भेटले 7690 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7882 रुपये.
त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली 2231 क्विंटलची. किमान दर भेटले 7689 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7789 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली 1000 क्विंटलची. किमान दर भेटले 7600, कमाल दर भेटले 8010, सर्वात दर भेटले 7689 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली 1100 क्विंटलची. किमान दर भेटले 7675 रुपये, कमाल दर भेटले 7760 रुपये आणि सर्वात दर भेटले 7700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 4800 क्विंटलची. किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7775 रुपये आणि सर्वात दर भेटले 7735 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.